नमस्कार आयानो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी 20 जानेवारीला मी घेऊन येतो आहे मदर स्पेशल बॅच, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंग्रजी वाक्यरचना शिकता येईल, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट करायची हे शिकता येईल. शाळा सोडून तुम्हाला बरीच वर्षे झाली असतील, आता काय शिकायचं असा जर प्रश्न असेल तर असं मला वाटते की एक नवीन प्रवास तुमचा पुन्हा सुरू झाला आहे, जिथे तुम्ही तुमच्या पाल्यांना इंग्लिश मीडियममध्ये टाकलंय आणि तुम्हाला इंग्रजीची सतत गरज लागत असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाही का की घरामध्ये एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं असं आपण नेहमी म्हणतो. तुमचं जर इंग्रजीचं नॉलेज चांगलं असेल तर तुम्ही तुमच्या मुलांना अगदी चौथी, पाचवी, सहावी पर्यंत येईपर्यंत तुम्ही ते गाईड करू शकता. अनेक वेळा काय होतं, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला कळत नाही, जे आपण इझिली मुलांना टीच करू शकतो, घरी मुलांचं इंग्रजी डेव्हलप करू शकतो. आता या कोर्सेसमधून किंवा या कोर्सचं टायमिंग काय आहे याच्याबद्दल आपण सगळं बोलूच या. म्हणजे 20 जानेवारीला ही बॅच सुरू होते, दुपारी 2:30 ते 3:30 हे टायमिंग आहे. फीज 2500 आहे आणि हा 2 महिन्याचा कोर्स आहे. आता याच्यामधून तुम्ही काय शिकणार, तर याच्यामध्ये सिम्पली तुम्ही वाक्यरचना शिकणार आहात. म्हणजे तुम्ही कुठलंही मराठी वाक्य डोक्यामध्ये जर तुमच्या घ्या किंवा समोरचा व्यक्ती कुठलंही मराठी वाक्य बोलतोय, then you can translate it into English. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही वाक्य असू द्यात, त्याच्यामध्ये अगदी तुम्ही बेसिक लेवलपासून ते अगदी इंटरमिजिएट लेवलपर्यंत जाऊ शकताय. आणि हो, म्हणजे फक्त तुम्हाला सिम्पल वाक्यच बनवता येतील असं नाही आहे, तर तुम्ही कुठल्याही ग्रॅमॅटिकल सेंटेन्ससुद्धा याच्यामध्ये बनवू शकणार आहात. कारण बऱ्याच आयांना काय वाटतं की सर ग्रॅमॅटिकली शिकणार ना, कुठलीही भाषा विदाऊट ग्रामर नसतेच, तुम्हाला याच्यात ग्रॅमॅटिकली शिकवली जाणार आहे. सो जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर हा दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मदर स्पेशल बॅच म्हणून नाव लिहू शकता, या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलं जाईल. तुम्हाला जर काही इन्क्वायरी करायची असेल, कारण काय शिकवलं जाईल हे ग्रॅमर टॉपिक वाईज इथे सगळं खूप अवघड आहे, जवळपास 50-60 पेक्षा अधिक टॉपिक्स आपण याच्यामध्ये कव्हर करतो. पण बेसिकली तुम्हाला सांगायचं झालं तर तुम्ही कुठलंही मराठी वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायला शिकाल, हे या गोष्टीतून होईल, या कोर्समधून होईल. आणि हो, स्पोकनसाठी जो बेस आहे तो बेस तुमचा या बॅचमधून तयार होईल. सो जर तुम्ही इच्छुक असाल तुमच्या इंग्रजी सुधारण्यासाठी तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा जर तुम्हाला काही चौकशी करायची असेल. मी तुमच्या कॉलची वाट बघतोय. धन्यवाद.